नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघतात प्रतिपक्ष. मित्रांनो, मला आज जरा खूप जुनी आठवण येते. एकोणीसशे चौऱ्याहत्तर म्हणजे जवळजवळ पन्नास वर्ष आपण मागे जाऊ, ज्यावेळेला इंदिरा गांधींच्या प्रचंड, अगदी प्रचंड म्हणजे अतिशय प्रचंड अशा बहुमतासमोर विरोधी पक्ष चिरडून गेलेला होता आणि त्याविरुद्ध आंदोलन करायला शेवटी जयप्रकाश नारायण यांच्यासारख्या सर्वोदयी आणि गांधीवादी नेत्याला आपलं राजकारण संन्यास सोडून मैदानात यावं लागलं होतं. पुढे आणीबाणी लागली वगैरे वगैरे, पण त्या आणीबाणी लागण्यापूर्वीचं जे जयप्रकाशांचं आंदोलन होतं, संपूर्ण क्रांती, समग्र क्रांती अशी नावं त्याला दिली गेली. त्यामध्ये एक घोषणा होती, सिंहासन खाली करो की जनता आती है. लोक जेव्हा रस्त्यावर उतरतात तेव्हा कितीही ताकदवान असलेला राजा, सम्राट, बादशाह, सुलतान यांची सिंहासनं डळमळायला लागतात, कारण त्यांच्या विरोधात कोणीतरी सिंहासन बळकवायला येत नसतो. तर ज्या जनतेवर तो सम्राट बादशाह राज्य करत असतो ती जनताच त्याच्या विरुद्ध उभी राहिलेली असते आणि तो राज्य करत असतो. म्हणजे काय, कुठलाही राजा, कुठलाही राज्यकर्ता, पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा कोणीही हुकुमशाह, तो जेव्हा राज्य करत असतो तेव्हा त्याच्या कायद्याच्या दहशतीला घाबरून सामान्य जनता संयम दाखवत असते, गप्प राहत असते, सहनशीलता दाखवत असते. तोपर्यंतच त्या कायद्याचं वर्चस्व, त्या कायद्याची दहशत असते. आणि ज्या वेळेला ती दहशत संपते आणि त्या कायद्याला टक्कर द्यायला किंवा त्या कायदा प्रशासन यंत्रणेला टक्कर द्यायला ज्या वेळेला सामान्य जनता कंबर कसून बाहेर येते तेव्हा त्या राजाची ताकद संपते, कारण त्या राजाच्या हातातली जादूची कांडी म्हणजे प्रशासन यंत्रणा असते. ज्या प्रशासन यंत्रणेच्या धाकामध्ये सामान्य जनता राजाचा प्रत्येक आदेश, हुकूम स्वीकारत असते, मानत असते, त्यापुढे मान तुकवत असते. आणि म्हणून ती जी घोषणा पन्नास वर्षापूर्वीची एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची की सिंहासन खाली करो जनता आती है, आज नेमकी ती परिस्थिती पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या बाबतीत झालेली आहे.
त्या स्वतः विसरून गेल्या की त्या एकट्या लोकसभेतल्या खासदार होत्या आणि आठ दहा पंधरा काही असतील विधानसभेतले आमदार, एवढीच त्यांच्या पक्षाची ताकद होती. त्या एकट्या सो ममता दिदी किंवा त्यांच्या पाच पंचवीस आमदारांना जेव्हा चेपण्याचा प्रयत्न झाला आणि त्या चेपण्याचे दुष्परिणाम जेव्हा सामान्य जनतेला चटके बसायला लागले तेव्हा ती सामान्य जनता सिंगूर नंदीग्राम नंतर रस्त्यावर उतरली आणि भले भले मोर्चे, मोठमोठी धरणी हे सुरू झालं. त्यासमोर पस्तीस वर्ष अबाधित सत्ता भोगणारी डावी आघाडी आणि त्यांचं सिंहासन डळमळीत व्हायला लागलं. जनता आती है, जनता आती है याचा अर्थ तो असतो. आज बंगालमध्ये नेमकी ती परिस्थिती संदेशखाली नावाच्या एका परिसरातल्या अन्याय अत्याचारातून निर्माण झालेली आहे. शहाजहान शेख नावाचा ममता दिदीचा एक सहकारी गुंड नेता लोकांच्या बायका उचलून नेऊन त्यांच्यावर सामूहिक बलात्कार करत होता, घराघरात दहशत माजवत होता, त्यांची पिकं पळवून नेली जात होती, त्यांच्या जमिनी बळकावल्या जात होत्या आणि जेव्हा एकेकटे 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 गाठून त्यांना मारलं जात होतं तेव्हा दहशतीमुळे आसपासचे शेजारी पाजारीसुद्धा मदतीला येत नव्हते. आणि त्याचा अतिरेक जेव्हा झाला तेव्हा ही जनता रस्त्यावर उतरलेली आहे. सुरुवात कुठून झाली मित्रांनो? हा संदेश खालीचा टी एम सीचा गुंड डॉन, त्यांनी जो काय रेशन घोटाळा केला होता त्यातून जे मनी लॉन्ड्रिंग वगैरे झालं त्यासाठी ईडीच्या पथकाने त्याच्या घरावर धाड घातली तेव्हा त्या ईडीच्या पथकावर सुद्धा या गावगुंडाने आपले लोक घालून हल्ला केला. अनेक ईडीचे अधिकारी जखमी झाले आणि तिथे सामान्य जनतेच्या संयमाचा बांध फुटला. सतत उठून केंद्राच्या विरुद्ध केंद्राच्या विरुद्ध केंद्राच्या विरुद्ध बोलायचं, मोदींना हुकुमशाह म्हणायचं आणि आपल्या विरोधात आवाज करील त्याच्या डोक्यावर काठ्या लाठ्या मारून त्याला कपाळ मोक्ष करून टाकायचा, ही जी काही रणनीती आणि दहशत ममता दिदींनी चालवली होती त्याचा कपाळ मोक्ष किंवा कडेलोट संदेश खालीमध्ये झाला. ज्यावेळेला केंद्राच्या तपास यंत्रणेच्या पथकावर इतका हिंसक हल्ला झाला आणि त्याविरुद्ध चर्चा सुरू झाली. तिथल्या भाजपवाल्यांनी काय थोडंसं हे केलं असेल तर त्यांच्या घरातल्या बायका उचलून नेल्या गेल्या, त्यांच्यावर सामूहिक बलात्कार झाले आणि पोलीससुद्धा कोणाला अटक करायला तयार नाही, पोलीस गुन्हा नोंदवून घ्यायला तयार नाहीत. तेव्हा मग तिथले आसपासचे लोक, आज त्याच्यावर हल्ला झालाय, उद्या माझ्या घरातली महिला उचलली जाईल, मुलगी उचलली जाईल, या भीतीपोटी एकत्र यायला लागले. आणि संदेशखाली परिसरातली जनता, अगदी बायकासुद्धा हातात लाठ्या काठ्या घेऊन घराबाहेर पडायला लागल्या. इतकी दहशत की घरातले बहुतांश पुरुष संदेशखाली सोडून पळून गेले होते आणि बायकांना आपल्या स्वसंरक्षणार्थ लाठ्या काठ्या कोयते चाकू सुरे हाती घेऊन गुंडांचा सामना करावा लागला. आणि जेव्हा एवढं होताना बघितलं तेव्हा बंगालमधले इतर पक्षीय, काँग्रेसचे असोत, डाव्या आघाडीचे असोत किंवा भाजपचे असोत, हे संदेश खालीच जायला लागले. तेव्हा पोलीस त्यांनाही अडवायला लागले. मानवाधिकार संघटनेचे लोक आले, त्यांना पिटाळून लावण्यात आलं आणि लोकांचा धीर सुटत गेला. संदेश खालीच्या सामान्य लोकांच्या लक्षात आलं की हा विषय कायद्याच्या पलीकडे गेलेला आहे, तेव्हा कायद्याला घाबरणं हाच गुन्हा आहे, तेव्हा कायद्याला मोडून काढायचं. म्हणून महिला, बायका, पोरं टोरं, म्हातारे कोतारे लाठ्या काठ्या घेऊन बाहेर पडले. आणि दिसेल तो स्वतःला टी एम सीचा म्हणवणारा जो कोणी असेल, ममता दिदीचा कार्यकर्ता म्हणून दहशत माजवणारा जो कोणी असेल आणि दहशत न माजवणारा सुद्धा स्वतःला टी एम सीचा म्हणत असेल, तृणमूल काँग्रेसचा म्हणत असेल, त्याला चोपून काढायचा. आणि घराघरात घुसून लोक ममता दिदीच्या पक्षाचे सहकारी कार्यकर्ते यांना टिपून टिपून मारायला लागली. आणि आज संदेशखाली हा ज्वालामुखी झालेला आहे आणि तो आवरायचा कसा हे ममता दिदीला कळत नाही आहे. आपल्या हातात राज्यातली पोलीस यंत्रणा आहे, कायदा यंत्रणा आहे, त्याचा उपयोग करून विरोधी पक्षातले भाजपवाले किंवा काँग्रेसवाले किंवा डावी आघाडी यांना पिटाळून लावण्यापर्यंत ठीक होतं, पण तिथल्या स्थानिक जनतेला ममता दिदी आवरणार कसं हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे पत्रकारांना सुद्धा अटक करण्यात, त्या रिपब्लिक चॅनेलचा एक पत्रकार त्यालाही उचलून तीन दिवस आत ठेवला होता. शेवटी कोर्टाला हस्तक्षेप करायची वेळ आली. आणि आज परिस्थिती अशी आहे की हळूहळू करत संदेश खालीच्या या बातम्या जेव्हा बंगालभर पसरल्या तेव्हा अख्ख्या बंगालमध्ये ममता दिदींच्या पक्षाविषयी, नेत्यांविषयी लोकांमध्ये एक प्रचंड संताप उसळून यायला लागला आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा परिणाम येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत दिसणार आहे.
मला चौऱ्याहत्तरची आठवण उगाच आली नाही. निवडणुकीचा निकाल लागून इंदिराजींच्या काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव होईपर्यंत इंदिराजी असोत किंवा त्यांचे लाडके सुपुत्र संजय गांधी असोत यांना शुद्ध आलेली नव्हती, काँग्रेसच्या नेत्यांना शुद्ध आलेली नव्हती. ज्यावेळेला निवडणुकीत पराभव झाला त्याचं मूळ कारण आणीबाणीच्या काळात जे पक्ष आणि शासन यंत्रणेकडून अन्याय अत्याचार झाले होते त्याचा विस्फोट मतदानातून झाला. आज हे प्रकरण संदेश खालीपुरतं वाटेल, पण संदेश खालीतला संदेश घेऊन बंगालच्या का कानाकोपऱ्यात आणि गावखेड्यात, तालुका जिल्ह्यात ममता विरोधातले किंवा ममताच्या गुंडगिरी विरोधातले, हुकुमशाही आणि दडपशाही विरोधातले आवाज अधिक स्पष्ट होऊन उमटायला लागलेत. आणि त्याचा पहिला परिणाम असा झालेला आहे की आपण केवळ तृणमूल काँग्रेसचे आहोत म्हणूनच लोक आपल्याला चोपून काढतायत हे लक्षात आल्यानंतर संदेश खालीच नव्हे तर संदेश खालीच्या परिसरातल्या चार पाच जिल्ह्यामध्ये तृणमूलचे अनेक नेते कार्यकर्ते स्वतःच पोलिसांना अटक करण्यासाठी विनंती करायला लागलेत की आम्हाला आमच्या घरापेक्षाही पोलीस ठाण्यात सुरक्षा मिळेल, नाहीतर लोक, बंगालची जनता आम्हाला झोडपून आणि चोपून काढल्याशिवाय राहणार नाही. या भीतीने तृणमूल काँग्रेसचे अनेक गुंड नेते हळूहळू करत स्वतःच पोलीस ठाण्यात दाखल व्हायला लागलेत. आम्हाला अटक करा, कुठलाही आरोप लावा, पण आधी आम्हाला अटक करा. मित्रांनो, ही परिस्थिती पाच वर्षापूर्वी उत्तर प्रदेशात होती हे विसरू नका. समाजवादी पक्षाच्या कालखंडामध्ये आणि कारकिर्दीमध्ये अख्ख्या उत्तर प्रदेशात गुंडगिरी इतकी सोकावलेली होती की आपल्यावर अन्याय, अत्याचार, बलात्कार झाला तरी पोलीस ठाण्यात जायची कोणाची हिंमत नव्हती. सूर्य मावळला, अंधार झाला की महिला बायका घराबाहेर पडायला घाबरत होत्या. पण दोन हजार सतरामध्ये उत्तर प्रदेशात सत्तांतर झालं आणि हळूहळू करत मुलींची छेड काढणारा असो, कोण गुंडगिरी करणारा असो, दहशत माजवणारा असो, याच्या विरोधात योगी सरकारने जो बडगा कायद्याचा उगारला त्याची इतकी दहशत गुंडांना वाटायला लागली की गुंड गळ्यात फलक लावून फिरायला लागले की आम्हाला अटक करा, आम्हाला जामीन देऊ नका, आम्हाला तुरुंगात टाका. असं गुन्हेगार गुंड टोळीचे डॉन पोलिसांच्या आश्रयाला जायला लागली. आम्हाला पोलीस ठाण्यात कोठडीत बंद करा, कारण नाहीतर योगी सरकार योगी सरकारचे पोलीस एन्काउंटर करून मारून टाकतील याची इतकी दहशत होती की गुंड गुन्हेगार पोलीस ठाण्यात आणि तुरुंगात आपल्याला सुरक्षित समजायला लागले. बंगालची परिस्थिती थोडी वेगळी आहे. बंगालमध्ये पोलीस पिडलेल्या नाडलेल्या जनतेच्या कुठच्याही आवाजाला दाद देत नाहीत. याचं कारण ममता सरकारचेच गुंड अत्याचार करतात आणि त्यांच्याविरुद्ध कुठलाही गुन्हा नोंदवायचा नाही, हा ममता दिदीचा, ममता सरकारचा आदेश आहे. त्यामुळे पोलीस आणि गुंड यात सामान्य जनतेला फरक पडेल असा वाटलाय आणि म्हणून जनतेला कायदा हाती घ्यावा लागलाय. कायदा म्हणजे दहशत असते, कायदा म्हणजे धाक असतो, वचक असतो. तो वचक जर पोलीस गुंडावर दाखवणार नसतील आणि वापरणार नसतील तर आपण आपला वचक गुंडगिरी करणाऱ्यावर आणि अल्टिमेटली पोलिसांवर सुद्धा निर्माण केला पाहिजे. हा संदेश खालीमधून निघालेला संदेश आहे आणि तो हळूहळू बंगालभर पसरू लागलेला आहे. आणि म्हणून फक्त संदेश खाली नव्हे तर त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये लोक जमाव निर्माण झालाय, झुंडी निर्माण झाले आहेत आणि त्या गुंडांना चोपून काढायला लागल्यात. आणि गुंड म्हणजे तृणमूल काँग्रेसचा नेता किंवा कार्यकर्ता हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. परि परिणामी ममता दिदीचं सिंहासन डगमगू लागले, डळमळू लागलेलं आहे. अनेक कार्यकर्ते आगामी निवडणुकीत गुंडगिरी करून तृणमूल काँग्रेसला हवं तसं मतदान घडवून आणायचं हा सगळा प्लॅन उद्ध्वस्त होत असल्याची चिन्ह आत्तापासून दिसायला लागलीत. एक समा एक काळ असा होता मित्रांनो ह्या गेल्या पाच वर्षात की तृणमूल काँग्रेसच्या विरोधात नगरपालिका, जिल्हा परिषदा, तालुका पंचायती, ग्रामपंचायती दुसऱ्या पक्षाचा उमेदवार अर्ज भरायला सुद्धा पुढे येऊ शकत नव्हता. त्यामुळे सत्तर ऐंशी टक्के ग्रामपंचायती, जिल्हा परिषदेच्या जागा, नगरपालिकेच्या जागा तृणमूल काँग्रेसच्या विरोधात कोणी नाही म्हणून अविरोध निवडून येत होता. तिथे आज तृणमूल काँग्रेसला आगामी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला बूथवर काम करणारा कार्यकर्ता मिळणं अवघड होणार आहे. कारण जो कोणी तृणमूल काँग्रेसचा प्रचाराला येईल त्याला गावागावातले लोक चोपून आणि झोडपून काढणार आहेत आणि त्याची सुरुवात झालेली आहे. आणि एक लक्षात घ्या, या प्रकारचं झुंडीचं मानसशास्त्र जेव्हा काम करायला लागतं त्याच्यासमोर कुठला कायदा आणि कुठलं हत्यार आणि कुठली बंदूक चालत नसते.
ही इतिहासाने सिद्ध केलेली बाब आहे. कारण बंदुका मर्यादित असतात आणि जेव्हा लोकांना मरणाची भीती वाटत नाही तिथे कायदा लुळा लंगडा पडत असतो. बंगालची, पश्चिम बंगालची अवस्था आज तशी झालेली आहे. संदेशखाली हा ममता दिदीच्या सरकारला आणि पक्षाला रसातळाला घेऊन जाणारा घटनाक्रम होत चाललेला आहे. पण तरीही ममता दिदी स्वतःला आवर घालू शकत नाहीयेत, कारण जे गुंड पोचलेत तेच आता ममता दिदीसाठी गले की हड्डी झालेले आहेत. ते हिंदीमध्ये म्हणतात ना, गले की हड्डी ना उगलते बनतीये ना निगलते बनतीये. म्हणजे गळ्यात अडकलेला हाडूक असतं ते ना गिळलं जात नाही गळ्यातून उचकटून बाहेर काढतायत तोंडातून. ममता दिदींसाठी शहाजहान शेख हे चहूकडून घेरणारं प्राणघातक हत्यार झालेलं आहे, जे हत्यार ममता दिदींनीच तयार केलं आणि आता ते ममता दिदीसाठी गळफास बनलेलं आहे. कारण वेगवेगळ्या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये जो दबलेला समाज होता, जो पोलीस अधिक गुंडगिरी यांच्या दहशतीखाली गेली दहा पंधरा वर्ष दबून राहिलेला होता, तो आता हुंकार करायला लागलेला आहे. आणि त्याचा हुंकार बघूनच तृणमूल काँग्रेसच्या गुंडांची कडी पातळ झालेली आहे. त्यांना आपण तृणमूल काँग्रेसचे आहोत हे सांगण्याची सुद्धा भीती वाटायला लागलेली आहे. त्यापेक्षा आपल्यावर कुठला ना कुठला आरोप ठेवून पोलिसांनी आपल्याला कस्टडीत बंद करावं यासाठी रीग लागलेली आहे. आणि यातून येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत बंगाल काय चमत्कार घडवणार आहे त्याची साक्ष आपल्याला मिळू शकते. वास्तविक या सगळ्या गोष्टीची गरज नव्हती. तोंड देखलं का होईना गाजावाजा झाला तेव्हा ममता दिदींनी त्या शहाजहां शेखला सांगितलं असतं, गुपचूप हजर हो, अटक करून घे, मग तुला कसं सोडवतो बघू. पण ममता दिदी ते झाकायला गेल्या. म्हणतात ना, एक गुन्हा झाकण्यासाठी तुम्ही अधिकाधिक गुन्हे करत जाता आणि तीच गोष्ट ममता दिदींची झालेली आहे, त्यांच्या तृणमूल काँग्रेसची झालेली आहे. ते ज्याला भारतीय जनता पक्ष समजले, काँग्रेस किंवा डावी आघाडी समजून आरोप झिडकारत बसले, त्यातून जनता तृणमूल काँग्रेसच्या आणि ममता दिदीच्या विरोधात आता दंड थोपटून उतरलेली आहे. त्यामुळे संदेशखाली या नावातला खाली हा शब्द जो आहे तो मला पन्नास वर्ष मागे घेऊन गेला. सिंहासन खाली करो के जनता आती है. ममता दिदी यांना संदेश खालीच्या जनतेने जो एल्गार पुकारलेला आहे त्यातून एक मोठा संदेश मिळालेला आहे, सिंहासन खाली करो. तुम्ही दहशत, गुंडगिरी, पोलीस, शासन यंत्रणा या सगळ्याची गोळाबेरीज करून जी हुकुमशाही आणि दडपशाही गेली दहा बारा वर्ष बंगालमध्ये चालवत आहे, तिचा अंतकाळ जवळ आला. हाच संदेश खालीतून आलेला संदेश आहे आणि तो आता अख्ख्या बंगालभर पसरत चाललाय. आणि तो संदेश जितका आवाजात मोठा होत जाईल, बुलंद होत जाईल, तितका त्यातून एकच वाक्य घुमणार आहे, सिंहासन खाली करो, जनता आती है. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.